मी काय म्हणतो शांताराम भाऊ, आपण म्हणलं पाच जण आहे आणि गाडी म्हणलं माईवाली एकच आहे. मग आता आपण म्हणलं पाच जण या गाडीवर जाऊ शकतो का नाही? मग कसं करतो? हो म्हटलं सरपंच साहेब, आता पाच जण तर जाणार नाही गाडीवर, काय करायचं काय समजून नाही आलं आता. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, एक काम करू ना, एक गाडी माईवाली एक गाडी म्हणलं लाईने पाटलाच्या घरून आणून घेऊ, होऊन जाते ना मग. हो म्हटलं सरपंच साहेब, बरोबर आहे, तसंच करावं लागणार आता. मी काय म्हणतो जबरू, तू एक काम कर, सरपंच साहेबाच्या गाडीवर म्हणलं पाच जण काही जात नाही म्हणलं आपण, तर तू म्हणलं लाईने पाटलाच्या घरी जा ना गाडी घेऊन ये म्हणलं त्याची. हा नाव नाव सांगतो म्हणलं मायवालं, जा लवकर.
शांताराम काका लाईने पाटलान जर म्हणलं गाडी घेऊन कुठं चालली तुम्ही तर मग काय सांगेन मी?
अबे का जबऱ्या, सांगून दे जो का शांताराम काकाले बा थोडंसं काम आहे तर सांगितलं म्हणा, गाडी काही विचारत नाही, जा लवकर.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, आणतो म्हणलं गाडी. चाल म्हणलं मारुती, आणू म्हणलं लाईने पाटलाची गाडी, चाल लवकर. हा ठीक आहे ठीक आहे चाल.
हो का शांताराम भाऊ, मी काय म्हणतो, नागपूरला आपल्याला पार्टी करायची हॉटेलमध्ये का म्हणलं अमरावतीला करायची आहे? सरपंच साहेब तुम्हाला माहीत आहे बा, नागपूर साईडनं मला हॉटेल चांगले आहे का अमरावती साईडनं मला हॉटेल चांगले आहे, तुम्ही सांगा पहिलं. आता शांताराम भाऊ, मी जास्त म्हणलं अमरावतीला काही जात नाही, मी जास्त नागपूरलेच जातो, म्हणून कसं आहे हॉटेल म्हणलं तिकडले मला माहीत आहे, चांगली बी आहे. ठीक आहे ना सरपंच साहेब, मग नागपूरले चला ना. हा तिकडे हॉटेल बी चांगले आहे म्हणता ना तुम्ही, चला मग नागपूरलेच. ठीक आहे शांताराम भाऊ, नागपूरलेच चाल, मजा येते म्हणलं तिकडं. आला का म्हणलं जबऱ्या, का म्हणे लाईने पाटील देत नाही म्हणे का गाडी?
काय म्हणलं शांताराम काका, काहीच नाही विचारलं लाईने पाटला ना, मी फक्त शांताराम काकांना बा गाडी सांगितली आहे, बघ एवढं म्हणलं बस गाडी घेऊन जा म्हणे.
ठीक आहे म्हटलं शांताराम भाऊ, आपण असं करू आता, अं, झबरू मारुती न देवलाल भाऊ हे एका गाडीवर म्हणलं लाईनी पाटलाच्या न आपण दोघं म्हणलं मायावाल्या गाडीवर, जमन ना असं? हो म्हटलं सरपंच साहेब, चालते म्हणलं चालते. सरपंच साहेब मी नाही बसत म्हणलं या पोट्टेच्या गाडीवर, मायाबीन अशी चालवते म्हणलं गाडी, पल्सर गाडीवर म्हणलं पहिल्याच लाईनी पाटलाची, हा एखादी घालून फाडून देईल म्हणलं रोडनं, मी नाही बसत बा तुमच्या गाडीवर बसतो मी. देवलाल भाऊ नाही होत ना का काही? काय का तू एवढा भेवतो? काही नाही होत, काही नाही होत, चल चल बस बस. देवलाल भाऊ तू काही टेन्शन घेऊ नको, तू बस म्हणलं त्याच्या गाडीवर, मी सांगतो म्हणलं झबऱ्याला का जास्त बा फास्ट घेऊ नको म्हणून गाडी. अ, झबऱ्या ऐकलं का म्हणलं? हा देवलाल भाऊ म्हणते तुमच्या गाडीवर बसत नाही म्हणते, तुम्ही खूप चालवते म्हणते फास्ट, हा म्हणून म्हणतो का देवलाल भाऊ बसते म्हणलं गाडीवर, तर आरामशीर घ्यायचा गाडी.
हो काका शांताराम काका, आता कसं आहे देवलाल काका जर मा गाडीवर बसला तर मी आरामशीरच गाडी घेईन ना, पोट्टे पोट्टे राहिलं तर मग घेतो म्हणलं फास्ट. आता देवलाल काका बसन मा गाडीवर तर आरामशीरच घेतो ना बा, काही टेन्शन घेऊ नको.
बस का आता देवलाल भाऊ फास्ट नाही घेत म्हणते तू झबऱ्या गाडी, आरामशीर चालवते म्हणते, बस आता गाडीवर, हं, चला लवकर आता. चलाचा का मग आता शांताराम भाऊ, इथंच म्हणलं गावामध्ये साडे अकरा वाजून गेले, आपल्याला झाले म्हणलं दीड घंटा लागते गाडीनं नागपूरले, म्हणून म्हणतो लवकर निघाले ते कामाचं रे. हो म्हटलं सरपंच साहेब निघून जाऊ ना आता, हं, चला मग आता लवकर, चला चला.
शांताराम भाऊ, ह्या वय म्हणलं तो हॉटेल, जेव्हा मी नागपूरला आलो काही माल फाल घेऊन तर इथंच म्हणलं हॉटेलमध्ये जेवणही करतो, बियरही पितो, म्हणलं सगळं भेटतं इथं आपल्याला. सरपंच साहेब, हॉटेलचं नावही तसंच आहे आणि हॉटेल बी चांगलंच आहे म्हणलं, नाव आहे गजबच आहे म्हणलं हॉटेलचं, royal place family restaurant and bar. हा एक नंबर आहे. शांताराम भाऊ, मी का म्हणतो, तू या वाढदिवसाच्या पार्टीसाठी म्हणलं हा मी काही इथं जबरदस्ती तुला घेऊन आलो नाही म्हणलं, नाही तर तू म्हणशील बा सरपंच साहेबांनाच आणलं बा इथं म्हणलं एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये, नाही तर मग म्हणशील बा. अहो सरपंच साहेब, शांताराम भाऊचा वाढदिवस आहे ना म्हणलं, हा शांताराम भाऊचा वाढदिवसाची पार्टी कोणत्या हॉटेलमध्ये द्यायला पाहिजे मी ना, अशाच हॉटेलमध्ये द्यायला पाहिजे ना.
बघा शांताराम काका, आम्हाला जर तुम्हाला लहानशा हॉटेलमध्ये जाऊन जर पार्टी दिली तर काय नाव राहील म्हणलं, तू याला इज्जत डाऊन होऊन जाईल ना. हा तर ह्याच हॉटेल पाहिजे म्हणलं आपले.
आता का मग आता सरपंच साहेब अंदर चाललं म्हणलं आता शांताराम भाऊ का थांबताय आता इथं अंदर जाऊन पाय ना आता कसा बियर बार आहे, हा? तिकडे म्हणलं जेवण कसं भेटते एक नंबर, तुम्हाला काय पाहिजे काय नाही सगळं ऑर्डर करू शकता तुम्ही. चला चला अरे जबरू चल का देवलाल भाऊ, चला अंदर जाऊन भाऊ. बोलिए साहब. अरे यार भैया, हमको खाना खाना है, यहाँ टेबल नहीं है कुछ नहीं, हाँ कहाँ बैठे? अरे कैसी बात कर रहे हो साहब, इतना बड़ा बियर बार है, होटल है, यहाँ आपको टेबल बेंच नहीं दिख रहा है? शांताराम भाऊ, ह्या हॉटेलमध्ये म्हणलं सगळंच आहे. हा एवढं मोठं बियर बार दिसू राहिले आणि तुला टेबल खुर्च्या नाही दिसू राहिल्या का काय? समोर आहे म्हणलं, मला थोडी माहित होतं म्हणलं तू असं विचारतो म्हणून येईल नाही तर आणल्याच नसतं तुम्हाला इकडं. अहो सरपंच साहेब, आता एवढं घुमलो आपण हॉटेलमध्ये पण टेबल खुर्च्या म्हणलं कुठंच तर नाही बसाले. अगा शांताराम भाऊ, तुम्हाला टेबल खुर्च्या पाहायच्या होत्या, जेवणच करायचं होतं, ड- समोर जायला पाहिजे होतं ना. तू का म्हणे पहिलं बियर बार पाहू दे म्हणे या हॉटेल म्हणला, म्हणून तू मला इकडे घेऊन आलो मी, न तू बा येईल खुर्च्या विचारू मालकाले. अ, ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, पाहिलं म्हणलं बियर बार, अं, खुर्च्या कुठे म्हणलं बसायला, जेवण फेवण जर करायचं आलं आपल्याला कुठे आहे म्हणलं त्या? चाल ना मग तसं विचार ना मला मग, हा? चाल म्हणलं समोर आहे सगळं आहे म्हणलं समोर, खुर्च्या आहे बेंच आहे सगळंच आहे, चला चला सगळेजण चला. बोला रे बा, काय खायचं आहे तुम्हाला सांगा लवकर.
शांताराम काका, वाढदिवस कोणाचा आहे म्हणलं तू यावाला, पार्टी कोण देऊ राहिला आम्हाला तू, मग ऑर्डर कोण कर म्हणलं तूच कर ना.
अबे काय जब रे, आता मला माहित आहे बाबा तर तुम्ही काय खाता म्हणून. आता सरपंच साहेब वेगळं खाईल, तू वेगळं खातं, हा देवलाल भाऊ वेगळं खाते, अं, मारुती वेगळं खाते, अलग अलग सगळे खाते ना, मग मला कसं माहिती होईन? मी का म्हणतो शांताराम भाऊ, एक काम करू आपण, वेटरले मेनू कार्ड घेऊन म्हणलं बोलून देऊ, अं, त्या मेनू कार्ड म्हणून पाहून हा कोणाला काय खायचं आहे, कोणाला कोणता ऑर्डर द्यायचा आहे ते सगळं वाचून वाचून म्हणलं सगळ्याला सांगू. हा म्हणलं सरपंच साहेब, दिमाग म्हणलं जबरदस्त लावला तुम्ही ना, वेटरले बोलून मेनू कार्ड मधून काय काय खायचं आहे कोणाला काय काय नाही ते सगळं म्हणलं ऑर्डर करून देऊ.
बोलो मग शांताराम काका, वेटरले लवकर बोलो म्हणलं, मेनू कार्ड घेऊन अं, काय ऑर्डर द्यायचं आहे आपल्याला सगळं वाचू वाचू म्हणलं ऑर्डर देऊन देऊ. हा बोलो लवकर.
अहो वेटर भाऊ, हो वेटर भाऊ, इकडे या मला थोडीशी इकडे या.
हा बोला म्हटलं साहेब.
काय म्हणलं वेटर भाऊ, हा कुठं गेले होते रे बा? वीस मिनिटापासून आम्ही या टेबलवर बसलो आहे, पण कोणी आता पताच नाही म्हणलं इथं मेनू कार्ड घेऊन. काहून आहे नाही का म्हणलं इथं वेटर नाही का म्हणलं दुसरे?
हो काकाजी, हे हॉटेल म्हणलं असं आहे, इथं म्हणलं बुकिंग राहते म्हणलं वेटर बुकिंग. आता म्हणलं मी खाली झालो आहे म्हणून आलो म्हणलं इकडं, नाही तर सगळे वेटर म्हणलं तिकडं ऑर्डरवर आहे. सांगा लवकर तुम्हाला काय पाहिजे तर.
अरे भाऊ मेनू कार्ड द्या मला आम्हाला. एक काम करा तुम्ही सगळं वाचून तुम्ही सांगा मला मेनू कार्डमधून काय काय आहे तर तुमच्या हॉटेलमध्ये, मग आम्ही पाहतो म्हणलं मेनू कार्ड. हा पहिलं तुम्ही वाचून द्या.
ठीक आहे काकाजी, पहिलं मी मेनू कार्ड म्हणून वाचून दाखवतो म्हणलं तुम्हाला आमच्या हॉटेलमध्ये काय काय भेटते काय काय नाही तर. त्याच्यानंतर म्हणलं तुम्ही मेनू कार्डमधून तुम्हाला काय ऑर्डर करायचं आहे ते मला सांगून द्या.
ठीक आहे म्हटलं, वाचा बरं मेनू कार्ड, सांगा सांगा काय काय आहे तर, वाचा लवकर.
कोण घ्या म्हणलं काकाजी, पहिलं तुम्हाला शाकाहारी जेवण सांगतो हा, त्याच्यानंतर म्हणलं नॉनव्हेज सांगेन. हा, पहा म्हणलं इडली सांबार, साधा डोसा, मसाला डोसा, चीज प्लेन डोसा, चीज मसाला डोसा, कुणाल स्पेशल डोसा, साधा उपमा, ओनियन उपमा, टमाटर उपमा, मिक्स उपमा, आलूपुरी, चनापुरी, छोला भटुरा, पनीर पकोडा, व्हेज पकोडा, व्हेज कटलेट, पेलवला, पावभाजी, वॉटर पकोडा, हैदराबाद, आलू कांदा, पनीर बटाटा, पोहा, चिनर मसाला, चहा टाय.
अहो वेटर भाऊ काय होय व, काय वाचून सांगितलं म्हणलं तुम्ही ना, चायनीज होती म्हणलं भाषा. अच्छा वाचा माझ्या गाच्या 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 काय होय म्हणलं, काही समजलं नाही आम्हाला. हा असे सांगता म्हणलं, भाषा नाही का तुमची बरोबर?
अहो काकाजी, जशी भाषा आहे म्हणलं तशी सांगू ना म्हणलं तुम्हाला वाचून. हा अर्धी चायनीज अर्धी म्हणलं हिंदी, समजलं का तुम्हाला? आता म्हणलं नॉनव्हेज सांगतो तुम्हाला काय काय आहे आमच्या मेनू कार्डमध्ये. न- नाही समजलं असेल तर तुम्ही मेनू कार्ड घ्या म्हणला ना, तुम्हाला काय ऑर्डर द्यायचा देऊन द्या.
ठीक आहे म्हटलं, एक वेळा म्हणलं मेनू कार्डमधून नॉनव्हेजचं सांगून द्या म्हणलं वाचून. सांगा सांगा काय काय आहे तर मटन काय चिकन तर सगळं सांगा.
मला म्हणलं नॉनव्हेजमध्ये आमच्या हॉटेलमध्ये chicken fry, chicken dry, chicken chilli, pepper chicken, chicken cutlet, गिल्ली गिल्ल, चिल्ल बनलं कंचल चिकन चिल्ला, हेल्लेबाली चिकन मटन पोरी गंदल, बस झालं एवढं आहे. घ्या म्हटलं काकाजी, नॉनव्हेज बी सांगितलं, शा- शुद्ध शाकाहारी बी सांगितलं वाचून. आता पहा म्हणलं तुम्हाला मेनू कार्डमधून काय काय ऑर्डर द्यायचा आता. घ्या बा.
अरे काय बाबा वेटर भाऊ चायनीज भाषेत बोलले तुम्ही, अंजल भाजी गाचे गाजे काही नाही समजलं म्हणलं, दिमागात इकडून गेलं इकडून निघालं. द्या म्हणलं मी ते मेनू कार्ड द्या म्हणलं, आम्ही सांगतो म्हणलं तुम्हाला काय काय पाहिजे आम्हाला. द्या मेनू कार्ड द्या.
म्हटलं हे मेनू कार्ड घ्या ना, तुम्हाला काय ऑर्डर करायचं ह्या मेनू कार्डमधून म्हणलं सगळं पाहून ठेवून द्या. तेव्हा तर म्हणलं मी पाच मिनिटात येतो म्हणलं तिकडून, ठीक आहे ना?
ठीक आहे म्हणलं भाऊ, द्या म्हणलं तुमचा मेनू कार्ड, आम्ही पाहतो म्हणलं आम्हाला काय ऑर्डर करायचं आहे तर. या म्हणलं तुम्ही पाच मिनिटात, द्या द्या मेनू कार्ड द्या.
येतो म्हणलं काकाजी, पाच मिनिटात येतो.
हो ठीक आहे, जा म्हणलं या पाच मिनिटात, आम्ही पाहतो म्हणलं मेनू कार्डमध्ये. जा जा. हा, घ्या हो सरपंच साहेब मेनू कार्ड आहे म्हणलं, त्याच्यातून म्हणलं सगळं वाचू वाचून सांगा म्हणलं एका एकाले, कोणाला काय खायचं आहे कोणाला काय नाही तर. घ्या म्हणलं वाचून दाखवा. आता शांताराम भाऊ वाच ना का, तुला ते वाचता येते ना, मग तू सांग ना म्हणलं तिथून वाचू वाचू आम्ही सांगतो मग आम्हाला काय खायचं आहे ना काय नाही तर. घे म्हणलं मेनू कार्ड हातात घे ना, सांग म्हणलं तू वाचू वाचू. हा ठीक आहे. तर मी काय म्हणतो, सगळ्यात पहिलं आपल्याला शुद्ध शाकाहारी खायचं आहे का नॉनव्हेज खायचं आहे म्हणलं, मटन चिकन हा काय खायचं आहे? शांताराम भाऊ वाढदिवसाची पार्टी म्हणलं तू देऊ राहिलाय, हा तू जसं म्हणशील तसं आम्ही खातो बा. अहो सरपंच साहेब पार्टी म्हणलं मी जरी दिली असन पण ऑर्डर म्हणलं तुमच्या मनानं होईन ना. हा तुम्हाला काय खायचं आहे तुमच्या मनानं सांगा ना.
ठीक आहे शांताराम भाऊ सांगतो हा. पण आता मी काय म्हणतो, आज म्हणलं तू वाली वाढदिवसाची पार्टी आहे का नाही, काय म्हणलं ते नॉनव्हेज फॉनव्हेज खात बसतो. आज म्हणलं मस्त म्हणलं शुद्ध शाकाहारीच खाऊन या सगळेजण. हा सगळं शुद्ध शाकाहारीच खाऊ. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब तुम्ही म्हणून राहिले तसं. अरे जबरू देवलाल भाऊ मारती काय म्हणते सरपंच साहेबाशी म्हणून राहिले क- आज बाबा वाढदिवसाची पार्टी आहे म्हणलं माईवाली, तर शुद्ध शाकाहारीच खायचं बा. हा तुमचं म्हणणं काय आहे? तुका तुम्हाला बा चिकन मटन हे ते खायचं आहे, अंडागिरी हा सांगा ना बरोबर.
आता शांताराम काका वाढदिवसाची पार्टी आहे तर वेळी का का चिकन फिकन मटन फटन ते आपण नेहमीच खातो. शुद्ध शाकाहारीच खाऊ म्हणलं सरपंच साहेबाचं बरोबर आहे, शुद्ध शाकाहारीच हो का देवलाल काका?
म्हणलं शांताराम भाऊ आज म्हणलं शुद्ध शाकाहारीचा ऑर्डर कर. हा काय म्हणलं ते चिकन मटन नेहमी नेहमी अंडागिरी फिंडागिरी ते आपण तर पार्ट्या वाट्या करतो वावरात. हा शुद्ध शाकाहारीच ऑर्डर करू आपण सगळं. ठीक आहे म्हणलं आता सगळ्यालाच म्हणलं शुद्ध शाकाहारीच खायचं आहे तर मी वाचून सांगतो म्हणलं मेनू कार्ड मधून कोणाला काय खायचं आहे कोणाला काय नाही तर. ठीक आहे ना? हो शांताराम भाऊ वाच म्हणलं मेनू कार्ड वाच, आम्ही सांगतो म्हणलं काय खायचं आहे ना काय नाही तर. काय रे बा आता मेनू कार्ड वाचतो मी, कोणाला काय ऑर्डर द्यायचं आहे काय खायचं आहे तर आता मी वाचू वाचू सांगतो ना, सांगत जा मला.
आज म्हणलं शांताराम काका.
अरे बाबा मेनू कार्ड वाचतो म्हणलं बरोबर लक्षात ठेवजा म्हणलं कोणाला काय खायचं आहे कोणाला काय ऑर्डर द्यायचं आहे, नाही तर मग म्हणान का शांताराम भाऊ ना शांताराम काकानं काही वाचलं नाही बरोबर. ठीक आहे ना म्हणलं शांताराम भाऊ ठेवतो म्हणलं आम्ही लक्षात. हा वाच वाच. पहा मग आता दाल मखनी आहे म्हणलं चाळीस रुपये हाफ सत्तर रुपये फुल. येलो दाल तडका आहे म्हणलं वीस रुपये हाफ चाळीस रुपये फुल. छोले फ्राय आहे म्हणलं वीस रुपये हाफ चाळीस रुपये फुल. छोले मसाला आहे म्हणलं तीस रुपये हाफ साठ रुपये फुल. राजमा मसाला आहे म्हणलं तीस रुपये हाफ साठ रुपये फुल. राजमा फ्राय आहे म्हणलं वीस रुपये हाफ ना चाळीस रुपये फुल. कढी पकोडा आहे म्हणलं वीस रुपये हाफ ना चाळीस रुपये फुल. अगा शांताराम भाऊ डायरेक्ट डायरेक्ट वाच म्हणलं. काय म्हणलं ते हा आपलं फुल हा आपलं फुल हा काही किमता फिमता सांगू नको, फक्त डायरेक्ट डायरेक्ट वाच म्हणलं कोणते कोणते आयटम आहेत. हा ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब ठीक आहे डायरेक्ट वाचतो आता. घ्या म्हटलं सांगतो म्हणलं आता. चिल्ली पनीर, खोया पनीर, पनीर भुर्जी, कढई पनीर, पनीर बटर मसाला, शाही पनीर, मटर पनीर, पालक पनीर, मलाई कोफ्ता, मटर मशरूम फ्राय, मिक्स व्हेज, दम आलू, आलू जीरा, आलू मटर, चना मसाला, दाल मखनी, आलू गोभी, दाल फ्राय, राजमा मसाला, राजमा फ्राय, कढी पकोडा, बैगन का भरता, सरसों का साग, आलू भाजर घोटाला, भेंडी, आलू पक्का पालक, दाल तडका. हे म्हणलं सगळे म्हणलं आयटम आहे. हा त्याच्यानंतर म्हणलं हा रोटीतून तवा रोटी, तंदूर रोटी साधा, मिक्स बटर रोटी, मक्का की रोटी, पापड, समोसा, खस्ता कचोडी. हे झालं म्हणलं रोटी. आता पराठा नान, आलू पराठा, आलू प्याज पराठा, पनीर नान, आलू नान, मिक्स पराठा, लच्छा पराठा, बटर नान, हे सगळे आयटम आहे म्हणलं या मेनू कार्डमध्ये. आता सांगा म्हणलं तुम्हाला काय ऑर्डर करायचं काय खायचं आहे कोणाला लवकर सांगा. हा, सांगा म्हणलं सरपंच साहेब जबरू देवलाल भाऊ मारती एवढं म्हणलं आयटम आहे म्हणलं या मेनू कार्डमध्ये शुद्ध शाकाहारीचं. आता तुम्हाला काय खायचं आहे काय नाही तेवढं म्हणलं लवकर म्हणलं त्या वेटरला बोलवतो ना ऑर्डर करून देऊ म्हणलं. मी का म्हणतो शांताराम भाऊ आता का म्हणतो अलग अलग बोलत बसतो एवढ्या जणांसाठी आयटम, माझ्यासाठी अलग, जबरूसाठी अलग, देवलाल भाऊसाठी अलग, अलग अलग बनवण्यापेक्षा म्हणलं एकच आयटम बोलून देऊ म्हणलं सगळं. बाबा तुम्ही आता तुम्हाला काय बोलवायचं आहे तर एक आयटम बोलवायचा आहे का सगळ्यासाठी म्हणलं अलग अलग आयटम बोलवायचे आहे? हो रे जबरू देवलाल भाऊ मारुती सांगा म्हणलं सरपंच साहेबचं असंही म्हणणं आहे म्हणलं आता अलग अलग बोलवण्यापेक्षा म्हणलं का सगळे जण भाऊ एकच आयटम खाऊन घ्यायचं, काय करायचं आहे म्हणलं सांगा तुम्हाला. हो म्हणलं शांताराम भाऊ सरपंच साहेबाची खरी गोष्ट आहे म्हणलं, काय म्हणलं वेगवेगळे आयटम बोलत असतं, याच्यासाठी वेगळं त्याच्यासाठी वेगळं, त्याच्यापेक्षा म्हणलं एकच आयटम बोलून घेऊ सगळ्यासाठी. ठीक आहे ठीक आहे हम्म, बोलू का म्हणलं वेटरले मग?
बोला ना म्हणलं शांताराम भाऊ, बोलो म्हणलं त्या वेटरला बोलो, त्याला सांगून देऊ म्हणलं आयटम कोणते ब- बोलवायचे आहेत आपल्याला. अ वेटर भाऊ, अ वेटर भाऊ इकडे या म्हणलं. झालं म्हणलं आमचं कन्फर्म झालं, या म्हणलं इकडं.
हा म्हटलं आता काकाजी काय ऑर्डर करायचं आहे म्हणलं तुम्हाला सांगा.
म्हणलं मी सांगतो म्हणलं, लिहून घ्या म्हणलं.
काकाजी काही आम्हाला लिवा फिवा नाही लागत, तुम्ही फक्त सांगा म्हणलं, दिमागामध्ये पुरस राहते. सांगा सांगा कोणते कोणते आयटम आणायचे आहे, कोणते ऑर्डर द्यायचा, सांगा सांगा लवकर.
हा, मटर पनीर म्हणलं पाच प्लेट, चना मसाला दोन प्लेट, आलू गोबी पाच प्लेट, पालक पनीर दोन प्लेट, पनीर बटर मसाला म्हणलं दोन प्लेट, दाल तडका पाच प्लेट. त्याच्यानंतर म्हणलं रोटी, तवा रोटी पंधरा, साधी रोटी वीस, तंदुरी रोटी दहा. पापड आणून घ्यायचा म्हणलं, मुगाचे फुगाचे असं म्हणलं चार पाच म्हणलं पापड आणून घ्यायचा न त्याच्यासंग म्हणलं ते अं, सलाद फलाद असं तर ते आणून घ्यायचा. न राईसमधून म्हणलं जिरा राईस आणून घ्यायचा पाच प्लेट, राजमा राईस आणून घ्यायचा म्हणलं दोन अं, दोन प्लेट. अजून म्हणलं अं, गोडा गोड वस्तूमधून काय हा गुलाबजामुन असेल तर गुलाबजामुन आणून घ्यायचा, नाही तर जिलोबी फिलोबी आणून घ्यायचा, नाही तर बासुंदी आणून घ्यायचा. हा? ठीक आहे ना?
ठीक आहे काकाजी, जातो ना तुमचं मला पाच मिनिटात ऑर्डर घेऊन येतो. हा सगळं क्लिअर आहे आमच्यापाशी.
ठीक आहे म्हणलं, जा म्हणलं न पाच मिनिटात म्हणलं आमचा ऑर्डर घेऊन ये, खूप भूक लागली आहे म्हणलं, अर्धा घंटा चालू आहे इथं ब- टेबलवर बसला आहे, जा लवकर घेऊन ये ऑर्डर.
हा ठीक आहे, लवकर आणतो.
हो का देवलाल भाऊ, अजून काही पाहिजे होतं का म्हणलं? काय का शांताराम भाऊ, काय पाहिजे होतं म्हणलं? हा बोलवलं ना जेवण, आता अजून काय पाहिजे होतं? का देवलाल भाऊ, आता म्हणलं आपण जेवण बोलवलंच आहे की नाही, तर काही लागते का म्हणलं तुम्हाला? हा कोणी घेत असन तर अं, बोलून देतो म्हटलं, एखादी पॅक पॅक काही लागते का म्हणलं पॅक पॅक? शांताराम भाऊ मी घेत होतो म्हणलं जेवणासोबत पॅक, एक तरी लागत होता म्हणलं आपल्याला पॅक, पण आता तुम्ही कोणीच नाही घेऊन राहिले पॅक, मी काय म्हणा म्हणलं आता तुम्हाला? अरे देवलाल भाऊ, लाजाची काही गोष्ट नाही आहे त्याच्यात, पॅक पाहिजे ना तुले. हा थांब मग, अं, झबरू तुला लागते का म्हणलं? सरपंच साहेब मारती तुम्हाला कोणाला लागते का म्हणलं तर आता सांगून द्या, म्हणजे त्याला बोलवायला बरं होते मला. हा लागते का कोणाला? मी काय म्हणतो शांताराम भाऊ, काय म्हणलं ते पॅक ना पॅक मारत बसतो, ते पॅक ना म्हणलं कसं आहे गरम होते माणूस, पहिलेच उन्हाळ्याचे दिवस आहे, एखाद्याला तोडून फोडून गेली का नाही अंगात फांगात जर आली का नाही कोणाच्या, तर आपल्याला म्हणलं स्पेशल गाडी करून न्या लागन, म्हणून त्याच्यापेक्षा म्हणलं एक एक म्हणलं मस्त थंडीगार बियर म्हणलं मारून घेऊ, बस काम खातर बियरच बोलो.
हो म्हटलं शांताराम काका, काय म्हटलं हे उन्हाळ्याच्या दिवसात म्हणलं ते गरम गरम म्हणलं पॅक मारत बसतं, त्याच्यापेक्षा म्हणलं सगळ्यासाठी एक एक बियर बोलून दिली की नाही थंडी चिलमध्ये तर चांगलं होऊन जाते.
हो का देवलाल भाऊ, अं, झबरून म्हणलं सरपंच साहेब असे म्हणते बा बियर बोलून दिली तर चांगलं राहते बा. हा मी मारून घेईन म्हणलं एखादी बियर, जमते का म्हणलं तुला बियर जमते काय का पॅकच पाहिजे? काय म्हणलं शांताराम भाऊ, काही जरुरी नाही आपल्याला पॅकच पाहिजे म्हणून, बियर बी चालते आपल्याला बियर. हा एक काम करू ना, एक बियर प्यायची म्हणलं दोन पिन मी. हा आपल्याला कसं आहे बियर चढत नाही का नाही, तर एक प्यायचे दोन पिन. हा ठीक आहे ठीक आहे. तर सरपंच साहेब झबरू देवलाल भाऊ न मारती म्हणजे चार न एक माईवाली पाच, पाच बियर बोलून देतो मग. हो म्हणलं शांताराम भाऊ, पाच बियर ना बस जेवण ना बस झालं म्हणलं, मग कामच खतम होऊन जाते ना आपलं. हा ठीक आहे ठीक आहे. अ वेटर भाऊ, वेटर भाऊ, काय वेटर भाऊ इकडे या म्हणलं.
हा बोला म्हणलं काकाजी.
का होय म्हणलं हे हा लावलं काय तुम्ही ना, अर्ध्या घंट्यापासून आम्ही ना ऑर्डर दिला म्हणलं जेवणाचा, अजून जेवणाचा ऑर्डर आला नाही आमच्यापर्यंत, म्हणलं हे लावलं काय तुम्ही ना?
अहो काकाजी तुमच्या जेवणाचा ऑर्डर म्हणलं सगळं रेडी आहे. आता आणून सोडलं तर तुमचा जेवणाचा ऑर्डर तेवढ्यात म्हणलं तुम्ही नाव दिला म्हणून यायला लागलं धावपळ करत.
झालाय का म्हणलं जेवणाचा ऑर्डर? हो ठीक आहे ठीक आहे. तर तुम्ही एक काम करा, जेवण बी आणून घ्या म्हणलं ना. आता जाण का नाही तर पाच बियर आणा म्हणलं थंड्यावाल्या, हा चिल म्हणजे पाच बियर. हा जेवण बी आणून घ्या आणि सोबतच म्हणलं बियर आणून घ्या. जा लवकर लवकर आणा.
ठीक आहे म्हणलं काकाजी, अं, जेवणाचा ऑर्डर बी आणून घेतो म्हणलं तुमचा तयार झालेला न बियर आणून घेतो म्हणलं पाच. अं, कोणते बियर पाहिजे म्हणलं तुम्हाला? बियर सांगा ना, नाव सांगा ना तुम्ही, बियरचं नाव सांगा.
अरे भाऊ आणा का कोणती बी? हा बियर म्हणजे बियर. आम्ही आता कास्तकार माणसं म्हणलं शेतकरी, कोणती आणली तरी चालते. एकदम म्हणलं महाग नको आणू. अं, कोणती आहे म्हणलं मग आता सस्त्यातून म्हणलं एकदम कमी किमतीची कोणती आहे बियर?
ठीक आहे म्हणलं काकाजी, कमी किमतीची बियर म्हणलं आपल्याकडे किंगफिशर आहे म्हणलं, किंगफिशर चालते का?
हो सरपंच साहेब जबरू किंग फिशर म्हणते बा. किंग फिशर बियर म्हणलं चांगली राहते का? चांगली आहे कंपनी किंग फिशर? हो म्हणलं शांताराम भाऊ किंग फिशर बी बियर चांगली आहे ना, अडीचशे रुपयापर्यंत आपल्याला भेटून जाते किंग फिशर. हा बोलून घे ना पाच. हा ठीक आहे सरपंच साहेब, ठीक आहे ठीक आहे. जा म्हणलं भाऊ किंग फिशर म्हणलं बियर पाच घेऊन या न जेवणाचा ऑर्डर घेऊन या म्हणलं लवकर. हा भूक लागली म्हणलं चांगली जोरशी, लवकर घेऊन या. किती वेळ लागेल आता?
बस म्हणलं काकाजी काही वेळ लागत नाही, दोन मिनिटाची गोष्ट आहे फक्त. जेवणाचा ऑर्डर म्हणलं तुमचा तयार आहे. आता फक्त फ्रीजमधून फक्त पाच बियरच्या बॉटल काढल्या का झालं म्हणलं तुमचं रेडी आहे म्हणलं सगळं.
ठीक आहे बरं, जा बरं आणा बरं दोन मिनिटात म्हणलं आमच्या टेबलावर म्हणलं सगळं जेवण न स- पाच बियरच्या बॉटल पाहिजे. हा दोन मिनिटात बिलकुल, जा लवकर आणा.
बस रेडी बिलकुल दोन मिनिटात आणलं सोय आता.
घ्या म्हणलं, करा म्हणलं चालू आता. सरपंच साहेब जबरू देवलाल भाऊ मारती घ्या म्हणलं लवकर, जेवण बी आहे बियर बी आहे म्हणलं सामने थंडी थंडी, घ्या करा चालू जेवण. हो म्हटलं शांताराम भाऊ आता जेवण आलंच आहे आणि बियर बी आहे म्हणलं सामने थंडी थंडी, तर आता काही थांबून फायदा आहे का? करा म्हणलं चालू.
असं वाटलं हो मंडळी आपल्या हॉटेलचं जेवण कसं वाटलं तुम्हाला? टेस्टी आहे म्हणलं?
अरे भाऊ पहिले जेवण तर चालू करू दे रे भाऊ आम्हाला, मग सांगतो म्हणलं तुमच्या हॉटेलचं जेवण कसं टेस्टी आहे का काय आहे. तर जेवणच चालू नाही केलं अजून.
काय राजे हो तुमचं अजून जेवण चालू नाही झालं दहा मिनिटापासून? असे तर मोठे घाई घरी म्हणलं हा जेवणाचा ऑर्डर आणला नाही, किती वेळ लागन ना. आता म्हणलं जेवण तयार आहे म्हणलं टेबलवर, तर तुम्ही जेवण चालू नाही केलं?
भाऊ पहिलं म्हणलं एक एक बियरचा ग्लास म्हणलं थंडा थंडा पहिले पोटात टाकला अंदर, अजून म्हणलं दुसरा ग्लास भरून ठेवला आम्ही ना, आता जेवणाला चालू करतो, अजून म्हणलं बियर चालू, बस म्हणलं आता जेवणच चालू करतो.
हा ठीक आहे म्हणलं आरामशीर जेवण करा तुम्ही, न त्याच्यानंतर मला सांगा की जेवण कसं होतं आपल्या हॉटेलचं. ठीक आहे ना, येतो मग मी लवकर.
हो म्हटलं भाऊ तुम्ही या म्हणलं दहा पंधरा मिनिटात किंवा अर्ध्या घंट्यात, मग सांगतो म्हणलं तुमच्या हॉटेलचं जेवण कसं काय टेस्टी आहे का काय आहे तर. हा या म्हणलं तुम्ही घुमून. चला मग करा म्हणलं आता जेवणाला सुरुवात करा. एक एक बियरचा ग्लास तर गेलास म्हणलं पोटात, आता जेवणाला सुरुवात करा म्हणलं. अजून म्हणलं म्हणतात मग बियरचा ग्लास ठासला का अजून चालू म्हणलं जेवण. हं, चला करा चालू आता जेवण. म्हणलं शांताराम भाऊ करा म्हणलं सगळे जेवण चालू करा.